प्रत्येकाने आपली शक्ती ओळखून वागावं. एका जंगलात एक सिंह आणि सिंहीण असं जोडपं राहत होतं. सिंहिणीने दोन पिलांना म्हणजे छाव्यांना जन्म दिला. सिंह शिकारीला जाई आणि शिकारीतला अर्धा भाग खाऊन उरलेला अर्धा भाग सिंहिणीसाठी आणून देई. एकदा सिंहाला काहीच शिकार मिळाली नाही. त्याला फक्त कोल्ह्याचं एक लहानसं पिलू मिळालं. पिलाला न मारता सिंहानं ते सिंहिणीला आणून दिलं. सिंह म्हणाला, अगं, आज जंगलात काही शिकार सापडली नाही. हे कोल्ह्याचं लहानसे पिलू तेवढं आहे. मला नको ते, पण ते खाऊन तू आपली भूक भागव. सिंहिणीनं ते कोल्ह्याचं पिलू पाहिलं. तिला वाटलं, आपली जशी दोन लहान पिलं आहेत तसंच हे कोल्ह्याचं आहे. बिच्चारं. ती सिंहाला म्हणाली, मला हे पिलू मारावंसं वाटत नाही. आपल्या दोन छाव्यांसारखंच हे कोल्ह्याचं पिलू इथेच राहील. त्याला भूक लागली तर मी माझ्या पिलांबरोबर त्यालाही दूध पाजीन. सिंह काही बोलला नाही, पण त्याला ते तेवढं आवडलं नाही. आता सिंहाचे दोन छावे आणि कोल्ह्याचं पोर एकत्र खेळत, दंगा करत, सिंहिणीचं दूध पीत हळूहळू मोठी होत होती. सिंहाच्या छाव्यांना माहीतच नव्हतं की हा आपला भाऊ नाही, कोल्हा आहे म्हणून. आणि कोल्ह्याच्या पोरालाही माहीत नव्हतं की ही दोन पिलं म्हणजे सर्वात पराक्रमी प्राणी सिंह याचे छावे आहेत. ती मोठी झाल्यावर तशीच पराक्रमी होणार. आपण मात्र तसा कधीही पराक्रम करू शकणार नाही. हळूहळू तीनही पिलं आणखी मोठी झाली. सिंह सिंहीण शिकारीला गेले की ती एकटी खेळत, पळापळ करत जंगलात थोडं फिरू लागली. एकदा ती तिघं नदीकाठी एकत्र फिरत असताना त्यांना एक हत्ती त्यांच्या दिशेने येत असलेला दिसला. हत्ती अगदी मस्तीत सोंडेनं झाडं उपटून फेकत चालत होता. या तीन पिलांना आपल्या वाटेत उभं राहिलेलं पाहिल्यावर त्याला राग आला. त्यानं सोंड वर करून जोरानं चित्कार केला. सिंहाच्या पिलांनाही राग आला. ती एकदम सावध होऊन हत्तीवर झेप घेण्याच्या पवित्र्यात उभी राहिली. उलट कोल्ह्याचं पोर घाबरून मागे सरकलं. त्याची छाती धपापू लागली आणि ते दटावून सिंहाच्या छाव्यांना म्हणालं, अरे काय हा विचार करताय? हा हत्ती केवढा बलाढ्य आहे. त्याच्या वाटेला गेलात तर तो तुम्हाला मारून टाकेल आणि मला पण. चला चला लवकर चला, घरी जाऊया, पळा पळा लवकर.
असं म्हणून कोल्ह्याचं पोर सिंहाच्या गुहेच्या दिशेने पळून जाऊ लागलं. खरं म्हणजे ते दोन्ही छावे हत्तीला अजिबात घाबरले नव्हते, कारण ते जन्मजात पराक्रमी होते. कोल्ह्याच्या पोरानं सिंहाच्या छाव्यांना मात्र नाउमेद केलं होतं. गुहेत आल्यावर ते छावे सिंहाला म्हणाले, बाबा, आमचा हा दादा असा भित्रा कसा हो? आम्ही दोघे हत्तीवर झेप घेणार होतो तर त्यानं आम्हाला थांबवलं आणि घरी पळून आला. मग आम्हालाही घरी यावं लागलं. छाव्यांनी आपल्याला भित्रा म्हटलं हे कोल्ह्याच्या पोराला अजिबात आवडलं नाही. त्याला राग आला आणि ते म्हणालं, मग मी म्हणालो ते बरोबरच आहे बाबा. एवढ्या मोठ्या हत्तीशी आपली बरोबरी कशी होईल सांगा? आई, तूच सांग, हत्तीला आपण मारू शकतो का? मग पळणंच योग्य ना? मला भित्रा म्हणण्यापूर्वी स्वतःची शक्ती किती याचा विचार करा आणि तसंच वागा. मग सिंहिणीनं त्या कोल्ह्याच्या पोराला जरा दूर नेलं आणि म्हणाली, बाळा, तू एका कोल्ह्याचा मुलगा आहेस, सिंहकुळातला नाहीस. आणि ते दोघे सिंहाचे छावे आहेत. त्यांच्या ताकदीची, पराक्रमाची तुला कल्पना नाही. तू कोल्हा असूनही मी तुला माझ्या छाव्यांप्रमाणे वाढवलं हे चुकलंच माझं. त्यावर कोल्ह्याचं पोर म्हणालं, पण आई, शौर्य, शिक्षण, रूप या दृष्टीने माझ्यात काही कमी आहे का त्यांच्यापेक्षा? सिंहिणीने त्याला पुन्हा समजावलं, बाळा, तूही शूर आहेस, विद्याभ्यास पूर्ण केला आहेस, पण तुझ्या कोल्हे कुळातील कुणालाही हत्तीला मारणं शक्य नसतं, कारण जन्मतःच तुमची शक्ती कमी असते. आता तू कोंबडी, ससा असे प्राणी पकडावेस. तू साधा कोल्हा आहेस हे माझ्या पराक्रमी छावांना कळण्यापूर्वीच तू तुझ्या कोल्ह्यांच्या कळपात निघून जा. जा बरं, जा लवकर. हे ऐकताच कोल्ह्याचं पोर घाबरलं आणि तिथून सुसाट धावत सुटलं. तेव्हा प्रत्येकाने आपली शक्ती ओळखून वागावं. आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेसाठी.